आपण परत मुंबईत आलेला गेले अनेक दिवस आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरताय फक्त शिवसेनेचेच उमेदवार नाहीत तर काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल अशा प्रत्येक उमेदवारासाठी आपण जातीनं वेळ देत आहे आणि महाराष्ट्रामध्ये या रणरणता उन्हामध्ये फिरताय मागच्या निवडणुकीला आपल्या छातीवर धनुष्यबाण होता आज मी आपल्या छातीवरती मशाल पाहतो आहे धनुष्य वाणते मशाल हे जे स्थित्यंतर झालं आहे त्याचा या निवडणुकीमध्ये काय परिणाम आपल्याला जाणवतो आहे प्रथम आपण जो उल्लेख केला की आत्ताची निवडणूक ही महाभारतासारखी चाललेली आहे त्यावेळेच्या महाभारतामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण झालं होतं यावेळेला आपल्या देशातल्या लोकशाहीचं वस्त्रहरण होते आणि म्हणून ती लोकशाही वाचवण्यासाठी स्वातंत्र्यलढा हा एक वेगळा भाग होता त्या काळात आपण नव्हतो पण ज्यांनी ज्यांनी संघर्ष केला बलिदान दिलं त्या सर्व क्रांतीवीरांनी आणि त्याग करणाऱ्या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांनी अफाट कष्ट करून शौर्य गाजवून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं हे स्वातंत्र्य टिकवण्याचं काम हे आपण केलं पाहिजे आणि पुढचा जो तुम्ही प्रश्न विचारला त्याचं उत्तर हेच आहे की ते मशाल लोकशाहीचे धिंडवडे निघत आहेत संविधान पाळलं जात नाही आहे पक्षांतर केल्यानंतर अपात्रतेची केस ही अजूनही तिचा निकाल लागत नाही आहे वारंवार कोर्टाने फटकारे मारलेत सुनावलेत खडेबोल सुनावलेले आहेत तत्कालीन राज्यपाल म्हणून जे इकडे बसले होते त्यांना आता असं म्हणायचं का काय म्हणायचं त्यांनी ते अधिवेशन बोलवणं कसं चूक होतं त्याच्यानंतर मरे लवादांनी दिलेला निर्णय कसा चूक होता निवडणूक आयोगाला सुद्धा हा निर्णय घेण्याचा अधिकार आहे का याचं कारण सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे की पक्ष कोणाचा हे तुम्ही लोकप्रतिनिधींवरून नाही ठरवू शकत म्हणजेच काय जे मी म्हटलं की लोकशाहीचं चा वस्त्रहरण चाललं आहे आणि त्याच्यावरती कडी म्हणजे अजून याचा निर्णय आलेला नाही आहे सर्वोच्च न्यायाल न्यायालयात आपल्याला न्याय मिळणार ह्याची मला खात्री आहे कारण तसं घटनेमध्ये नमू नमूद आहे परिशिष्ट दहा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल बाकी असताना पंतप्रधान आपल्या शिवसेनेला म्हणजे माझ्या शिवसेनेला जी शिवसेना बाळासाहेबांनी स्थापन केली जिचं नाव माझ्या आजोबांनी ठेवलं तिला नकली सेना म्हणतात ह्याचा अर्थ उघड आहे की निवडणूक आयोग हा त्यांचा नोकर आहे लवादाने सुद्धा ते म्हणतील तसंच काम केलेलं आहे आता सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा आम्हाला हे चिन्ह किंवा नाव देऊ नये असा अप्रत्यक्ष दबाव हे आपले प्रधानमंत्री सर्वोच्च न्यायालयावरती आणतात की काय असा प्रश्न पडलेला म्हणजे संपूर्ण यंत्रणेवर दबाव आहे नासून टाकले दहशत आहे होय मी जो मगाशी उल्लेख केला महाभारताचा हे महाभारत सुरू आहे या देशामध्ये महाभारताचा लढा हा धर्मासाठी झाला सत्यासाठी झाला आणि महाभारतामध्ये दोन प्रमुख पात्रांवर नेहमी चर्चा होते कृष्ण आहे पण अर्जुन आणि अभिमन्यू विरोधक असं म्हणत आहेत की उद्धव ठाकरे यांचा अभिमन्यू झाला आहे अभिमन्यू बरोबर आहे पण अभिमन्यू शूर होता तो भेकड नव्हता आज हे जे काय ईडी इन्कम टॅक्स सीबीआयच्या माध्यमातून चक्रव्यूह हो टाकतायत ही भेकड लोक आहेत ह्यांना अभिमन्यू सारखं धैर्य नाहीये लढायचं तो चक्रव्यूहात घुसला होता हे बाहेरच्या बाहेर भाडोत्री लोकांना एकमेकात लढवत आहेत म्हणजे शिवसेना फोडली आणि शिवसेनेमध्येच मारामारा लावण्याचा प्रयत्न केला राष्ट्रवादी फोडली म्हणजे कुटुंब फोडतायत कुटुंबात कलह लावतायत पक्षामध्ये भांडणं लावत आहेत हे तर सगळं कौरवांचंच काम आहे ना ही कौरव नीती जी आहे ती कौरव नीती शेवटी हारणार आहे कारण कौरव त्यावेळेला शंभर होते पांडव पाचच होते होय पण पाच पांडवांनी शंभर कौरवांवरती मात केली होती कारण पांडव हे सत्यासाठी सत्या आणि सत्या धर्माच्या बाजूने लढत होते म्हणून स्वतः श्रीकृष्णसुद्धा हा पांडवांच्या बाजूला होता हे युद्ध आपण जिंकताय नक्कीच एकंदरीत राज्यातला प्रचार कसा चालला आहे आपण स्वतः गेल्या काही काळापासून म्हणजे निवडणुकीच्या घोषणा होण्याच्या आधीपासून आपण महाराष्ट्रात फिरत आहे आणि आपण एका तयारीनं फिरत आहे तर तुम्ही राज्यात सगळ्यात जास्त फिरणारे नेते आहेत या काळामध्ये प्रचाराचं म्हणाल निवडणुकीचा तर आपल्या दृष्टीनं प्रचाराची दिशा तुमची कशी आहे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत एक म्हणजे साहजिकच आहे गेल्या दहा वर्षात मी मुद्दा म्हणून मुद मोदी सरकार आता उल्लेख करतो कारण मला मोदी सरकार नकोय मला भारत, भारत सरकार पाहिजे पण मोदी सरकारच्या थापा या उघड झालेल्या आहेत आता मी भाषणातले मुद्दे काही इकडे मांडत नाही पण त्यांनी दोन हजार चौदा साली म्हणून मी या सरकारला गजनी सरकार म्हणतो चौदा साली ते जे काय बोलले ते एकोणीस साली त्यांना आठवत नाही नव्हतं एकोणीस साली काय बोलले ते आत्ता आठवत नाहीये आज काय बोलतात ते उद्या आठवणार नाहीये आणि त्यांना असं वाटतं की त्यांच्या स्मरणशक्तीवरती जरी परिणाम झाला असला म्हणजेच जनतेच्या झाले असं नाही आहे कारण जनता दा दोन वेळेला म्हणजे दहा वर्ष ही मूर्ख बनली आणि ते जे एक म्हणतात ना तुम्ही कदाचित सर्वांना एकदा मूर्ख बनवू शकता काही जणांना तुम्ही सदैव मूर्ख बनवू शकता पण सर्वांना सदैव मूर्ख बनवू शकत नाही आता जनता पेटलेली आहे जनता उठलेली आहे ह्यांच्या सगळ्या ज्या काही भाकड कथा होत्या म्हणजे शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार प्रत्येकाला घर मिळणार बऱ्याच प्रधान किसान योजना सन्मान योजना वगैरे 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 या भूलतापात आहेत त्याचबरोबरीने भ्रष्टाचाराने एकत्र घेत आहेत हे पक्ष फोडत आहेत ही गद्दारी महाराष्ट्र कधी सहन नाही करत महाराष्ट्रामध्ये गद्दारी कधीच सहन केली गेलेली नाही आहे आणि मागे मला मला वाटतं मी धाराशिवच्या सभेत होतो तेव्हा तिथले आपले खासदार आहेत ओमराजे त्याने एक अतिशय चांगलं उदाहरण दिलं की आता तीनशे चारशे वर्षं झाली किती झाली असतील असतील पण अजूनही खंडोजी खोपडे यांच्याबद्दल आपण खंडोजी खोपडे म्हटल्यानंतर काय म्हणतो गद्दा गद्दा पण बाजीप्रभू देशपांडे तानाजी मालुसरे कानूजी जेरे हे म्हटलं की हे कट्टर सैनिक मग त्यांना तीनशे चारशे वर्ष झाल्यानंतरही त्यांच्या माथी जो बसलेला गद्दारीचा शिक्का आहे तो पुसताना आलेला तर या भेकडांची काय अवस्था आहे हा जो भेकड किंवा गद्दार हा विषय जो आहे महाराष्ट्रात गेल्या दोन वर्षापासून चाललेला हा जनतेमध्ये पोचलेला आपल्याला प्रचारात दिसतोय का फारच तीव्रतेने तो जाणवतोय आणि तुम्ही मगाशी जो उल्लेख केला ही माझ्या छातीवरती मशाल आहे जनतेच्या हृदयात मशाली पेटल्यात कारण ती एक आग आहे आता आपल्याबरोबर झालेला विश्वासघात कारण बघा तुम्ही चौदा आणि एकोणीसला प्रधानमंत्रीपदी मोदी जे पोहोचले त्याच्यात महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा होता चाळीसपेक्षा अधिक खासदार हे एकट्या महाराष्ट्राने निवडून दिले होते आणि महाराष्ट्राने एवढं भरभरून दिल्यानंतरही तुम्ही केवळ शिवसेनेशी नाही गद्दारी केलीत तुम्ही महाराष्ट्राचा घात केला कारण एकतर शिवसेना ही मराठी अस्मिता जपणारी आहेच हिंदुत्वाचा जागर करणारी आहेच त्याचबरोबरीने महाराष्ट्राचा घात मी एवढ्यासाठी म्हणतो कारण महाराष्ट्रातले अनेक उद्योगधंदे मोदीजीने आपल्या गावी म्हणजे गुजरातला नेले महाराष्ट्रात येणारे उद्योगधंदे हे गुजरातला नेले मुंबईतला हिरे बाजार नेला आर्थिक केंद्र नेलं मेडिकल डिवाईस पार्क नेला ड्रग पार्क नेला ह्या वेदांत फॉक्सकॉन तिकडे नेला होता पण हे सर्व आपण पाहत बसलो मोदी किंवा शहा किंवा त्यांचं सरकार महाराष्ट्रातलं आणि देशातलं हे सर्व महाराष्ट्रातून ओरबडून नेत असताना आपण सगळे हे फक्त आपण त्याच्यावर बोललो किंवा चर्चा केल्या आपण हे थांबवण्याचा था अजिबात प्रयत्न केला हो, नव्हतं याचं कारण जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो तोपर्यंत त्यांची बिषाद नव्हती यातला एकही प्रकल्प त्यावेळी ते त्यांनी ते नेऊ शकले नव्हते आता मात्र त्यांनी गद्दारी केल्यानंतर डबल इंजिन आहे ना म्हणजे उद्योग पळवायला डबल इंजिन सरकार लागल्यानंतर हे डबल इंजिनाने ज्या वेगाने हे उद्योगधंदे पळवले आपल्या तर आता सत्ता नाहीये हा आणि महाराष्ट्रामध्ये बेकारी वाढते बेरोजगारी वाढते सगळं काही वडते हा जो एक राग आहे की आम्ही तुम्हाला दिलं होतं तुम्ही आमचा का घात केलात महाराष्ट्राचा का घात केलात आज जसे मोदी संपूर्ण राज्यभर फिरतायत आता मला वाटतं ते कुठल्या तरी गल्लीमध्ये किंवा बोळामध्ये रोड शो सुद्धा करतील करतील आणि त्यांनी करावा महाराष्ट्र कसा आहे महाराष्ट्राचा आक्रोश आणि महाराष्ट्राचा संताप हा त्यांनी अनुभवला पाहिजे महाराष्ट्राचं प्रेम आणि आशीर्वाद त्यांना दहा वर्ष मिळाले आता महाराष्ट्राचा शाप काय असतो हा मोदीजींनी अनुभवावा आपण मग अशी महाराष्ट्रातून अनेक उद्योग व्यापार व्यवसाय हे गुजरातला ओरवडून देण्याचा उल्लेख केला यापूर्वी महाराष्ट्रातून असं कधीच घडलं नव्हतं प्रत्येक सरकार मग काँग्रेसचं असेल किंवा अन्य पक्षाचा असेल मुख्यमंत्र्यांनी हे रोखण्याचा प्रयत्न केला आणि शिवसेनेची स्थापना मुळात त्यासाठीच झालेली आहे की महाराष्ट्राच्या हिताचं रक्षण मराठी माणसाचा स्वाभिमान हिंदुत्वनंतर आलं पण आज आम्हीच खरी शिवसेना असं म्हणणारे जे लोक राज्य करते त्यांची शिवसेना म्हणजे ए संशी। जो पूर्ण नाव आहे मी घेऊ पण इच्छित नाही जसं माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव घ्यायला त्यांना लाज वाटते म्हणून ते शॉर्ट फॉर्म करतात तसं त्यांच्या शिवसेनेचं नाव आहे ए संशी। अच्छा। फुल फॉर्म काय आहे कारण त्यांना त्यांच्या वडिलांचं नाव लावायला लाज वाटते तर त्यांना लाज वाटत असेल तर मी का त्यांच्या वडिलांचं तर ही जी शिवसेना म्हणून स्वतःला मानतात त्यांचा मूळ विचार जो आहे की मराठी माणूस आणि महाराष्ट्राचं संरक्षण करणं हे तुम्हाला कुठे दिसत नाही आहे आणि हे उघड्या डोळ्यानं महाराष्ट्राची लूट पाहतायत ते त्याचंच तर राग जनतेला आलं आहे म्हणजे एक तर तुम्ही गद्दारी करून ज्या राजकारणातल्या आईशी तुम्ही हरामखोरपणा केला शिवसेनेशी हरामखोरपणा केला गद्दारी केली म्हणजे जन्म देणाऱ्या राजकारणात जन्म देणाऱ्या शिवसेना ह्या आईच्या कुशीवरती तुम्ही वार तर केलाच आणि त्याचबरोबरीने महाराष्ट्राशी सुद्धा तुम्ही गद्दारी केलेली आहे आणि ही गद्दारी ही महाराष्ट्रात नाही चालणार उद्धवजी आपण मग एक जो उल्लेख केलात की आता नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये प्रचार सभांचा किंवा सभांचा धडाका घेत आहेत गल्ली फिरत फिरतायत कुठल्या तरी गल्लीत रोड शो घेत आहेत मला वाटतं येत्या एक दोन दिवसात ते घाटकोपर भागामध्ये रोड शो घेतात अशी माझी माहिती असतील त्याच घाटकोपरमध्ये काल अनेक गुजराती सोसायट्यांमधून शिवसैनिकांना म्हणजे मराठी माणसाला प्रचार करण्यापासून रोखण्यात आलं मराठी माणसाला हे तुम्ही किती गांभीर्याने घेता हाच तर आता निकाल यावेळेच्या निवडणुकीत लागणार आहे अशी कधीही कुठल्याही राज्यामध्ये मराठी माणसं दादागिरी करत नाही पण हे कोणाच्या आशीर्वादाने करते आणि त्यांना बळ देण्यासाठी मोदीकडे रोड शो करणार आहेत का हा प्रश्न मराठी माणूस दाखवेल ना त्यांना काय दाखवायचं ते पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की काही लोक भले गुजराती असतील उत्तर भारतीय असतील अगदी मुस्लिम सुद्धा करोना काळामध्ये जे आपण काम केलं करोना काळातल्या कामाला त्यांनी ते अजूनही विसरलेलं नाही तुम्ही हा भेदभाव कधीच केला नाही म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये गंगेत प्रेत वाहत होती गुजरातमध्ये सार्वजनिक चिता पेटल्या होत्या होय महाराष्ट्रामध्ये असं नव्हतं कधी घडलं आणि त्यावेळेला मोदी रिकाम्या थाळ्या वाजवत होते दिवे लावा दिवे विजवा कोलांट्या उड्या मारा बेडूक उड्या मारा उठाबशा काढा त्यांनी काही करोना जात नाही आणि त्यांनी त्याच्यामुळे करोना नाही गेला तर महाराष्ट्राच्या जनतेने मला एका गोष्टीचं समाधान आहे की जे जे मी सांगत गेलो ते ते ऐकत ते ते गेले आणि त्याच्यात मी कुठेही भेदभाव केला नाही आणि या पलीकडे जाऊन सांगतो की गुजरातबद्दल काय माझ्या मनात आकस नाही आहे गुजरातसुद्धा आमचाच आहे पण हा भाव हा गुजराती माता भगिनी आणि बांधवांनी सुद्धा ठेवला पाहिजे जे इथे राहत आहेत उलट ब्याण्णव त्र्याण्णव साली शिवसेनेने त्यांना वाचवलेले मोदी कुठे होते उद्धवजी तीन टप्पे पार होत आहेत चौथा टप्पाकडे आपण जातो त्यांनी टप्पा काय सरपटी टाकलं तरी होय निवडणुकीत ते निकालच सरपटणार आहेत होय कारण आपण अशी रोज एक एक गुगली टाकताय की त्यांना आता त्यांचा पीचवर बचाव करणं कठीण झालेलं आहे पण या तिसरा टप्पा सुरू असताना देशामध्ये अशा प्रकारच्या घडामोडी घडतायत ज्या चिंताजनक आहेत काल देश निवडणुकीला सामोरा जात असताना काश्मीर खोऱ्यामध्ये पुन्हा एकदा पुलवामाची पुनरावृत्ती घडली अत्यंत चिंताजनक गोष्ट आहे चार वर्षापूर्वी पुलवामात आपल्या लष्करी वाहनांवर हल्ले झाले आणि चाळीस जवानांच्या हत्या झाल्या आपण कोण आहे आणि काल त्याच पद्धतीनं पूंछ येते हवाई दलाच्या ताफ्यावर हल्ला झाला काश्मीरमध्ये काश्मीर आज शांतता आहे असं मोदी शहांचं म्हणणं आहे आम्ही तीनशे सत्तर कलम हटवलं आहे आम्ही हे केलं आहे आम्ही ते केलं आहे तरीही काश्मीरमध्ये अशा प्रकारे लष्करी जवानांचे बळी जात आहेत हे तुम्हाला किती चिंताजनक वाटतं आहे प्रथम पुबामा <laughs> <मांजे गरलो। coughs> जे घडलं त्याच्याबद्दल तत्कालीन राज्यपाल सत्यपाल मलिक ह्याने जे सत्य किंवा वास्तव विस्तवासारखं असलेलं वास्तव हे जगासमोर मांडलं त्याला उत्तर कोणी देऊ शकलेलं नाही आहे कारण सत्यपाल मलिक हे राज्यपाल होते hmm. राज्यपाल म्हटल्यानंतर आणि तेही काश्मीरचे त्यांचे अधिकार हे सगळ्यांना माहिती आहेत अधिकृत पदावरती असलेल्या घटनात्मक पदावरती असलेल्या माणसाने जेव्हा हे भीषण सत्य जनतेसमोर hmm. आणलं त्याच्यावरती आज कोणी चर्चा करत नाही आहे आणि म्हणून मी पहिले जे तुम्हाला म्हटलं की काल जो हल्ला झाला त्याला जबाबदार कोण पुलवामाचा जो हल्ला झाला त्याला जबाबदार कोण आणि मग हा जबाबदारीचा धोंडा हा ज्याच्या त्याच्या पदरामध्ये आपण टाकणार आहोत की नाही कारण अजूनही जर का काश्मीर अशांत असेल तर मग कशासाठी यांना परत मतं द्यायची जर एका बाजूनी लेह लडाखमध्ये असेल अरुणाचलमध्ये असेल चीन अतिक्रमण करतोय रस्ते बांधतोय आपल्या गावाची नावं बदलतोय तरीसुद्धा आम्हाला काही म्हणजे सरकारला काय वाटत नाही काश्मीरी पंडित अजून निर्वासित छावण्यात आहेत मध्ये मोदीजी बोलले होते ते माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांबद्दल बोलले होते की बाळासाहेबांनी हा नाही विचार केला की काश्मीरमधले पंडित माझा काय संबंध पण अख्ख्या ते देशात तेव्हा फक्त हिंदू हृदय सम्राटच होते की त्यांनी महाराष्ट्रामध्ये त्या काश्मीरी पंडितांना बोलवलं त्यांना व्यवस्थित त्यांचा त्यांना आसरा दिला तेव्हा मोदी हे नावसुद्धा कुठल्या क्षितिजावरती नव्हतं आता हो... तुम्ही तर मुख्य पंतप्रधानात हो� काश्मीरमधले पंडित घरी जाऊ शकत नाहीत काश्मीरमधले हल्ले तुम्ही थांबू शकत नाहीत मणिपूर अशांत होऊन आज जवळपास वर्ष झालं आज जवळपास वर्ष झालं अजूनही मोदी तिकडे जात नाही आहेत मोदी मणिपूरबद्दल काही बोलत नाही आहेत जणू काही सगळे प्रश्न संपलेत आणि आता फक्त उद्धव ठाकरे एकटाच प्रश्न देशासमोर आहेत अशा पद्धतीने मोदी आणि अमित शहा हे महाराष्ट्रामध्ये येत आहेत महाराष्ट्राच्या वाऱ्या करत आहेत म्हणजे हे काहीतरी आकरीत घडते म्हणजे उद्धव ठाकरेला संपवून काश्मीर शांत होणार आहे का उद्धव ठाकरेला संपवलं म्हणजे चीन परत जाणार आहे का उद्धव ठाकरेला संपवलं म्हणजे मणिपूरच्या महिलांची लुटलेली इज्जत त्यांना परत मिळणार आहे का काय मोदींकडे काय उत्तर आहे त्याच्याकडे याच्याबद्दल लोकसभा निवडणुकीआधी राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला मोदी टीका करतायत किंवा अमित शहा टीका करतायत की उद्धव ठाकरे त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी उपस्थित राहिले नाहीत शंकराचार्य का नव्हते शंकराचार्या का कारण असं आहे की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं <laughs> ते प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात अयोध्येत हजर राहिले नाहीत हे वारंवार ते महाराष्ट्रात तुमची कृती ही हिंदुत्वविरोधी आहे मी कुठे होतो त्या दिवशी मी अयोध्येला गेलो नाही कारण मला मला काय मान पान याची आवश्यकता हो नाहीये मोदी जेव्हा गेले नव्हते आणि हा विषय बस्त्यात पडला होता साधारण दोन हजार अठराचा नोव्हेंबरचा काळ होता आपण आपणही सोबत होतो मी शिवसैनिकांना घेऊन राम मंदिरात गेलो होतो अयोध्येला गेलो होतो तेव्हा मंदिर नव्हतं अयोध्येत जाऊन रामाचं दर्शन घेतलं आणि पहिले मंदिर फिर सरकार, सरकार। त्याच्यानंतर योगायोग असेल काही असेल मी तिथे जाताना शिवजन्मभूमीची एक मुठभर माती घेऊन राम जन्मभूमीला गेलो एक वर्षभरामध्ये म्हणजे पुढच्या नोव्हेंबरमध्ये राम जन्मभूमीच्या राम मंदिराच्या बाजूने सर्वोच्च न्यायालयाचा निकालही लागला आणि योगायोग असेल त्याच पुढच्या महिन्यात माझ्या ध्यानीमाने नसताना मी मुख्यमंत्री झालो मी मुख्यमंत्री झाल्यानंतरसुद्धा परत गेलो मी मुख्यमंत्री झाल्यानंतरही गेलो होतो आणि जेव्हा हे राम मंदिराचं त्यांनी तिकडे सगळं जे काही केलं शंकराचार्यांनी त्याच्यावरती टीका केली आणि मी सुद्धा असं म्हटलं की तुम्ही शंकराचार्यांना एक मान सन्मान देऊन बोलवायला पाहिजे होतं तुमच्या आजूबाजूला शंकराचार्य नव्हते पण भ्रष्टाचारी सगळे होते हां आणि बावीस तारखेलाच तुम्हाला सर्वांना माहिती आहे तुम्ही सोबत होतात मी काळाराम मंदिरात गेलो होतो जिथे आम्ही जातो म्हटल्यानंतर स्वतः मोदीजी गेले होते आणि साफसफाई कशी व्यवस्थित होते की नाही बघून आले होते त्या काळाराम मंदिराचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे ह्या काळाराम मंदिरासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष केला होता कारण हा राम माझासुद्धा आहे हा राम कोणाची मक्तेदारी नाही आज जी भाजपाची मक्तेदारी होते आहे म्हणूनच मी नारा दिला होता की भाजप मुक्त राम भाजप मुक्त राम मला पाहिजे आणि तसाच त्यावेळेला हे जे सगळे मुद्दा म्हणून त्यांना मी शब्द वापरतो बुरसटलेले गोमूत्रधारी त्या विचाराची जी लोकं तेव्हा होती त्यांच्या विरुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढा दिला होता की हा राम माझा आहे माझा सुद्धा आहे आणि राम राम मंदिरात जाण्याचा अधिकार माझा सुद्धा आहे तेव्हा त्यांना जे अडवत होते तेच आता माझ्यावरती टीका करतायत होय आणि त्या काळाराम मंदिरामध्ये मी जाऊन तिथे गोदावरीची पण आरती केली आणि राम मंदिर होते त्याचं मी स्वागत केलं मात्र राम मंदिर हे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे झालेलं आहे हो पण उद्धवसाहेब त्यांची अशी भूमिका आहे किंवा ते असं टीका करत आहेत की आपण काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांबरोबर गेलेलं आहात मग काय झालं आणि त्याच्यामुळे तुम्ही औरंगजेबाच्या विचारांना पुढे चाललाय आणि और तुम्ही औरंगजेब फॅन्स क्लब चे आता मेंबर झालेला <laughs> हा काय प्रकार आहे यांना वारंवार औरंगजेब आठवतोय कारण त्यांना त्यांचा आवडता केक जो पाकिस्तानात त्यांनी नवाज शरीफच्या वाढदिवसाला जाऊन खाल्ला होता त्याची आठवण येते पाकिस्तानात जाऊन बुलाय मेहमान हे पाकिस्तानात जाऊन नवाज शरीफचा केक खाणारी लोक हे मला मला औरंगजेबाचा फॅन म्हणू शकत नाही कारण औरंगजेबसुद्धा गुजरातमध्येच जन्माला होता आणि तो जसे हे दिल्लीत गेले तसं औरंगजेब आग्र्यात होता आणि औरंगजेबसुद्धा महाराष्ट्र जिंकण्यासाठी इकडे सत्तावीस वर्ष त्यांनी रोड शो वगैरे केले असतील नसतील कल्पना नाही मला पण जिंकण्यासाठी इकडे सत्तावीस वर्ष बसला होता पण पुन्हा तो आग्र्याला जाऊ शकला नव्हता कदाचित तेव्हा औरंगजेबाने सुद्धा मोठमोठ्या सभा घेतल्या असतील किंवा रोड शो सुद्धा केले असतील नक्कीच रोड शो केले मा, होते माझ्या मोठा लवाजमा घेऊन इथे येत होता ना, ना हत्ती घोडे पायदळ हा रोड शोच होता पण तेव्हाचं महाराष्ट्राचं मा, जे शौर्य आहे औरंगजेबाच्या तंबूचे कळस कापणारे मराठी आज सुद्धा जिवंत आहेत त्यांचेच वंशज आज महाराष्ट्रामध्ये पण मोदी आणि शहा वारंवार महाराष्ट्रात येऊन अलीकडे उद्धव ठाकरे हे त्यांचं पहिल्या क्रमांकाचं टार्गेट आहे आणि त्यानंतर शरद पवार हे दोन प्रमुख नेते महाराष्ट्राचे ज्यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राचे सूत्र आपल्या हातामध्ये घेतलीत राजकारणाची आणि बहुधा मोदी शहांना महाराष्ट्राचं भय वाटतंय आहे मुळात औरंगजेब हे जे विषय आहेत सगळे हे प्रचाराचे विषय असू शकतात का इतक्या वर्षानंतर हेच हेच माझं म्हणणं आहे की तुम्ही दहा वर्ष काय केलं तुम्हाला अजूनही म्हणजे आता तुम्हाला पराभवाचं भूत समोर दिसायला लागलं तुम्ही राम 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 करायला लागलात इतके दिवस म्हणजे निवडणुकीमध्ये राम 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 करायचं आणि निवडून आल्यानंतर लोक गेले का मरा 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 करायचं शेतकरी आत्महत्या करतायत त्यांच्याकडे तुम्हाला लक्ष देता येत नाही मेला शेतकरी तरी चालेल पाच वर्षांत बघू महिलांवरती अत्याचार झाले तरी चालतील पाच वर्षांत बघू शेतकरी तुम्हीच सांगितलं होतं की आम्ही त्याला हमीभाव देऊ उत्पन्न दुप्पट करून देऊ स्वामीनाथन अहवालाप्रमाणे त्याला हमीभाव देऊ आणि त्याच्यासाठी शेतकरी दिल्लीत यायला निघाले तर तुम्ही त्यांच्यावरती बंदुका रोखता त्यांच्यावरती अश्रूदूर सोडता मग रामराम म्हणायला लागणार ला नाही तर काय म्हणायला लागणार ला? त्या शेतकऱ्यांना तुम्ही दहशतवादी संबोधलत अर्बन नक्षल संबोधलत आणि आत्ता जे परत तिकडे दि दिल्लीत चाललेले शेतकरी होते त्यांना तर त्यांचे ते काय ते कार्यवाह वगैरे काय म्हणतात दत्तात्रय होसबळे यांनी सांगितले की शेतकऱ्यांचं आंदोलन म्हणजे अराजक आहे अशी सगळी जी माणसं आहेत म्हणून निवडणुकीमध्ये रामाचं नाव राम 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 आणि जे निवडून देतील पण निवडून दिल्यानंतर ते जेव्हा तुमच्याकडे येतात त्यांना ते म्हणतात मरा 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 उद्धव साहेब दहा वर्ष मोदी यांचं सरकार या देशावर आहे दहा वर्ष खूप मोठा कालखंड आहे की देशाच्या आयुष्याची दहा वर्ष दहा वर्ष म्हणजे एकशे चार नेत्या जनतेची दोन वेळा म्हणजे सलग दहा वर्ष प्रधानमंत्री होण्याची संधी मिळते पण या दहा वर्षानंतर जेव्हा या तिसऱ्या निवडणुकीला सामोरे जात आहेत त्या निवडणुकीत मोदींकडे किंवा त्यांच्या पक्षाकडे प्रचाराचे मुद्दे दिसत नाहीत महागाई बेरोजगारी आरोग्य शिक्षण राष्ट्रीय सुरक्षा या मुद्द्यावर प्रधानमंत्री बोलतच नाही आहेत भ्रष्टाचारांना संरक्षण ही मोदी गॅरंटी हा विषय त्यांच्याकडे आहे त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे ना हा विषय चर्चेत आहेच म्हणजे भ्रष्टाचार करा आणि भाजपात या म्हणजे ते एक कुठली तरी गोळी होती ना खावो खाओ भूल जाओ भूल जाओ तसंच आहे भ्रष्टाचार करो भाजप मी आहो आणि नरेंद्र मोदींनी भ्रष्टाचार मुक्त भारताची घोषणा केली होती हा ते बरोबर आहे कारण जेवढे भ्रष्टाचारी ते भाजपात घेत आहेत म्हणजे भारत मुक्त होतो इतर पक्ष मुक्त होत आहेत म्हणून मी त्यांना व्हॅक्युम क्लिनर म्हटलेलं आहे जसं व्हॅक्युम क्लिनर कुठेही तुमच्या कार्पेटवरती धूळ असेल फटीमध्ये धूळ असेल ती धूळ खेचून घेत सगळे भ्रष्टाचारी खेचून घेतात भाजपा म्हणजे भ्रष्टाचार मुक्त भारत भ्रष्टाचार मुक्त काँग्रेस भ्रष्टाचार मोदींच्या प्रचारामध्ये मुद्दे कुठले आहेत मुसलमान पाकिस्तान कब्रस्तान स्मशान या मुद्द्यावर मोदी बोलत आहेत आमच्या निवडणुकीच्या प्रचारात हिंदुस्थान आहे त्यांच्या प्रचारात पाकिस्तान आहे आमच्या प्रचारात हिंदुस्थान आहे उद्धवजी प्रत्येक निवडणुकी देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक असते खास करून लोकसभेची राष्ट्रीय निवडणूक आतापर्यंत गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षातल्या प्रत्येक निवडणुकीनं देशाचे भविष्य ठरवायचा प्रयत्न केला या निवडणुकीचं वैशिष्ट्य तुम्ही काय सांगाल मी काही वेळेला सभेत बोललेलो आहे निवडणुकीमध्ये दोघांचं भविष्य ठरत असत साहजिकच आहे पहिल्यांदा जनता त्यांच्या नेत्याचं भविष्य ठरवत तशी आज वेळी आलेली आहे की दहा वर्षात ज्याने नुसत्या थापा मारल्या त्या थापाड्याना तुम्ही पुन्हा डोक्यावर देता की थापाड्यांना फेकून देत आहे आणि त्याच्यावरती देशाचं भवितव्य अवलंबून राहील जर थापाड्यानं पुन्हा डोक्यावर घेतलं तर पुन्हा थापाच खावे लागतील आणि थापाच ऐकावे लागतील पण आत्ता जर का यांना फेकून दिलं तर मला असं वाटतं देशामध्ये एक शांतता नांदेल कायदा सुव्यवस्था आणि लोकशाही राहील अन्यथा देशासमोर मला असं वाटतं की काळे दिवस आहे आजचे दिन होते हा ते काय आले नाही पण आता कदाचित काळे दिवस येऊ शकतात उद्धवजी एका बाजूला प्रचंड पैसा कुठून आला ही निवडणूक जी सुरू आहे स्पष्ट दिसतं आहे कुठून आलं एका बाजूला प्रचंड पैसा अमर्याद पैसा अमर्याद सत्ता निवडणूक रोखे नावाचा प्रकार समोर आला दहा हजार कोटी एका पक्षाच्या खात्यामध्ये जमा झाले मोजक्या उद्योगपतींकडे पैसा गेला अशी ताकद असलेला भारतीय जनता पक्ष आणि दुसऱ्या बाजूला मग शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेसचं तर खातीच गोठवली ही लढाई विषम आहे असं वाटत नाही का विषम तर आहेच आणि भीषण पण आहे आणि माझी मतदारांना विनंती आहे की तुम्ही ह्या पैशांवरती तुमचे आयुष्य विकू नका पैसे घेऊन मत देणं म्हणजे आयुष्य आणि तुमच्या भवितव्याची जी काय आहे त्याची वाट लावणं आहे आणि तुमच्या मुलाबाळांचं आयुष्य विकण्यासारखं आहे त्याच्यामुळे तुम्ही तुमचं आयुष्य विकू नका यांना कारण हा भ्रष्टाचारातून मिळवलेला पैसा आहे निवडणूक रोख्यांबद्दल जर तुम्ही विचारलं तर त्यांच्याच मंत्रिमंडळातील ज्या सीतारामनबाई होत्या त्यांच्या पतीने सांगितलेले परकला प्रभाकरन की जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे आणि त्याला त्यांनी नाव दिलंय मोदी गेट आता मोदी गेट हे जेव्हा आपण लहान होतो तेव्हा अमेरिकेत जे निक्सनचं घडलं होतं वॉटर गेट तेव्हापासून हा गेट हा आ, शब्द प्रचलित झाला आणि मोदी गेट म्हणजे त्याच्याबरोबर त्यांनी तुलना केलेली आहे पण वॉटर गेटमुळे मुळे निक्सनला जावं लागलं होतं आता लोकांनी यांना घालवलं पाहिजे कारण तेवढी तेवढी नीतिमत्ता भ्रष्टाचार असेल किंवा काही असेल केल्यानंतर त्यांच्यात होती अमेरिका पैसा हे मतविकेत घ्यायला वापरतात अमेरिका असेल जपान असेल साऊथ कोरिया असेल गेल्या काही वर्षातल्या घटना पाहिल्या तर भ्रष्टाचार केलेल्या त्यांच्या प्रमुख राज्यकर्त्यांना ताबडतोब पदावरून जावं लागलं आणि इतका मोठा भ्रष्टाचार समोर येऊन सुद्धा मोदी आणि त्यांचा पक्ष आजही सत्तेवर आहे त्यांना तुम्ही कसं घालवणार आम्ही प्रयत्न करतोय पूर्णपणे आणि मला असं वाटतं काही वेळेला मला ते जाणवते बऱ्याचदा बहुतेक सभेत जाणवते आम्ही बोलत असतो भाषण करत असतो पण लोकांना ते कळलेलं आहे लोक समोरून बोलत असतात एक एक विषय म्हणजे एखाद्या मुद्द्याला सुरुवात केली का लोक समोरून बोलतात म्हणजे जागृती हा विषय लोकांसमोर आलेला आहे झालेला आहे आणि काल माझी सभा रायगडला होती पूर्वी ते जे एक ना, नाटक होतं रायगडाला जेव्हा जाग येते आता संपूर्ण देशाला जाग आलेली आहे